E O W has uh, closed, uh, filed a C summary report on the important scam, uh, Maharashtra State Cooperative scam of around twenty-five thousand crore. And one of the accused is uh, Ajit Pawar. How do you see this kind of development happening?
Who made the allegation? Who made the allegation? Who made the allegation? Which government? Who was the person who made the allegation? You have to ask him that.
काल ताई
ताई, यांचं स्वागत तुम्ही करणार होतात अतिथीगृहामध्ये विद्या अतिथी हो हो तर नाही, दो दोन निमंत्रणं साहेबांनी दिली होती.
अतिथीगृहात नाही, इथेच आहे ऍडमिट, स्वागत इथेच होतं. ते आमची चर्चा आमच्या ए आय लॅबबद्दल.
एक तर म्हणजे इथे विद्याप्रतिष्ठानच्या इथे स्वागत आणि दुसरं म्हणजे गोविंद बागेतलं निमंत्रण.
वाईट सुरू आहे ना?
तर गोविंद बागेत तर येऊ शकत नाहीत म्हटले, इथे
ते त्यांचा लंच शिरूरला आहे वाटतं.
हो, तुळापूरला काहीतरी.
शिरूरला आहे.
लंच शिरूरला आहे आज.
शिरूर ताई, अ, ज्या पद्धतीने
दोघांनी प्रांजळपणे तुमचं निमंत्रण नाकारलं. दादांचं काय, तसं दादा घरातलेच आहेत म्हणा, पण अनेकांना
पत्र मी नाही लिहिलं, ज्यांनी पत्र लिहिलं त्यांना विचारा.
अ, ताई सुनील सुनील तटकरेंनी थेट सुनेत्रा पवारांची उमेदवारीच एक प्रकारे जाहीर केलेली आहे.
जाहीर करून टाकले.
अ, जर अजितदादा या ठिकाणी असताना जागा मिळणार असेल तर सुनेत्रा पवार या ठिकाणी उमेदवार असणार आहेत.
तुम्ही पण काल जाहीर करून टाकली एका अर्थाने.
नाही नाही मी नाही माझी मी माझ्या चिन्ह प्रत्येकाला पोचायचा प्रयत्न करते, कारण का मी नवीन चिन्हावर लढते. आमचा पक्ष चिन्ह सगळं घे घेऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला आता नवीन चिन्ह हे लोकांना प्रत्येक माध्यमांच्या ज्या मी रोज प्रयत्न करते माझं चिन्ह माझ्या मायबाप मतदारपर्यंत पोहोचवण्यासाठी.
आता वहिनी आणि तुम्ही दोघेही आतमध्ये एकत्र होता, भावी उमेदवार आहात बारामतीच्या. काय अनौपचारिक उपचारिक
Thank you. महाविकास आघाडीच्या वतीने माझ्याबद्दल दोन शब्द चांगल्याबद्दल बोलल्याबद्दल आभार.
हो नाही.
काय अनौपचारिक गप्पा, काय एकमेकाला थॉट शेअरिंग काय?
असं असतं, मी लोकशाही आहे.
हं. हं.
लोकशाहीमध्ये माझे सगळ्यांबद्दल भारतीय जनता पक्षाबरोबर माझे मतभेद आहेत, माझे मनभेद कुणाशीच या जगातच नाही.
ए थांब रे.
माझे मनभेद कुणाशीच नाही. तुम्ही माझं मोठं फ्रेंड सर्कल बघा, कुठ कुठल्याही गावात मी जिथे जाते तिथे माझं फ्रेंड सर्कल आहे. त्याच्यामुळे मी चोवीस तास लोकांमध्ये राहणारी एक लोकप्रतिनिधी पण आहे आणि बाय नेचर मी ओव्हर फ्रेंडली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझी लोकांची संबंध असतात आणि माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही नाही, या जगातच माझी कुणाशी लढायची, माझी वैचारिक लढाई आहे.
ताई, तुम्ही स्वतः मैदानात आहात, तुम्ही त्या दिवशी सांगितलं मी काय सदानंद सुळेंना प्रचाराला फिरवत नाही, पण दादा ना किती फिरावं लागतं, एवढा मेळावा वहिनींसाठी चाललंय काय ना?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांना प्रश्न विचारा ना, दुसऱ्यांची उत्तरं मी कशाला.
नाही, पण त्याला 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 प्रत्युत्तर देताना ते म्हटले की अ, या याच्या आधी तुमच्यासाठी सुद्धा त्यांनी मतं मागितली होती.
मान्य आहे, मी तर त्या सगळ्यांचे आभार मानते, मी ओपनली मानते. मी भरणे मामांचे आभार मानलेत. जेव्हा मला द द्रौपदी मुर्मूंनी, जेव्हा महामहिम द्रौपदी मुर्मूंनी माझा सत्कार केला, अनेक लोकांना मी फोन केले, त्याच्यापैकी एक पी डी सी सी बँकेचे चेअरमन दुर्गाडे सरांचेही मी आभार मानले त्या दिवशी.
हं.
कारण या हे बघा, त्या या पंधरा वर्ष या सगळ्या लोकांनी मला मतदान केलंय याची जाणीव मला आहे. आणि माझ्या आईनी माझ्यावर संस्कार केलेले आहेत की आयुष्यात एवढं जरी कोणी आपल्यासाठी केलं असेल ना, त्याची जाणीव सुप्रिया ठेवावी आहे. माझ्या आईनी केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत. त्याच्यामुळे मला ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय, ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे किंवा ज्यांनी नाही केली तरी त्यांचे आभार, कारण काही लोकशाही आहे.
सत्तेत बसलेल्या दादांच्या राजकीय दादागिरीचा किती काही फटका बसेल इलेक्शनमध्ये? कारण दडपशाही तुम्हाला, कारण सगळ्यांना बोलून घेतलं जातं.
कुणाला बघूया ना. ठीक आहे, आता तुम्हाला हे प्रश्न विचारायचा मोह होतोय, त्याच्यातच माझं उत्तर आहे.
बारा बारामती
नाही, पण एवढ्या
हा, ओके ओके, निघा निघा तुम्ही,
विधानसभेमध्ये काय युगेंद्र उतरणार माहित?
हो, आधी लोकसभा तर उद्या, आता विधानसभेचं कशाला, आधी ये तर लोकसभा तर उद्या पूर्ण.
फॉ- थोडं फॉलो करा, फॉलो करून निघा लगेच.
आपण अ, जी तयारी किंवा युगेंद्र स्वतः ऍक्टिव्ह झाले तशी सगळी चर्चा किंवा
हा,
ते आत्यासाठी किंवा आजोबांसाठी जर एखादा नातू एक लाईन घेत असेल तर त्याच्यात गैर काय?
बारामतीकरमध्ये.
बारामतीकरांची थोडं मी धर्मसंकट आहे त्यांच्यासाठी, ताई की वहिनी?
मला असं वाटतं की बारामतीकर अरांनी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मत करायचा अधिकार आहे.
ताई, या सगळ्या लढतीकडे, संभाव्य लढतीमुळे पवार कुटुंबियांमध्ये कुठे वा- वाद या सगळ्या याच्यामध्ये किंवा असं मतभेद मतभेद
दिसतंय तुम्हाला कुठे?
नाही
तुम्हाला दिसतंय कुठे?
निर्माण झाला? कारण कारण राजेंद्र पवार मधल्या काळात जी भूमिका मांडतायत, त्यासोबतच युगेंद्र पवारांनी सुद्धा जी काही भूमिका मांडलेली आहे, मध्ये एक पत्र सुद्धा व्हायरल झालं होतं, या सगळ्या अनुषंगाने काही.
नाही तो
आमच्या सगळ्यांवर शारदाबाई पवारांचे संस्कार आहेत आणि गोविंदराव आणि शारदाबाई पवारांनी खूप मेहनत करून, कष्ट करून हे कुटुंब लहानाचं मोठं करून आमच्यावर संस्कार केलेत. त्याच्यामुळे पवार कुटुंबनी जे संस्कार केलेले आहेत त्याची मर्यादा माझ्याकडून कधीही ओलांडली जाणार नाही.
नाही, पण तुम्ही हा सगळा मेळावा जो आहे तो खूप सहजपणे घेताय, पवार साहेब पण सहजपणे घेतात हा मेळावा. खरं तर अं, ज्यांनी हा मेळावा आयोजित केला त्यांच्या जे काही मनसुबे होते त्यावर कुठेतरी पाणी फिरलं गेलं का? कारण जेवणाचं निमंत्रण पवार साहेबांनी दिलेलं आहे थेट, हे अपेक्षित नसतं नसावं.
तुम्ही ओव्हर थिंकिंग करताय.
चलो, thank you.
Thank you ताई.
तर शासन आपली शासन आपल्या दारी या कार्यक्रमावरून सुप्रिया सुळे यांनी काहीशी टीका केलेली आहे. हा कार्यक्रम म्हणजे एक जुमला आहे अशा प्रकारची टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. आणि नवीन चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी रोज प्रयत्न करतेय, मात्र आमचं चिन्ह आणि पक्ष हे घेऊन गेलेले आहेत अशा प्रकारची टीका देखील सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. माझे मनभेद आहेत, मतभेद नाहीत अशा प्रकारचं देखील वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे.